आकाशवाणी मुंबई. दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विविध पिकांचे 1,500 पर्यावरणस्नेही वाण येत्या 5 वर्षात उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून अशा 109 प्रजातींचं लोकार्पण लवकरच प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार. ग्रामीण भागात पतपुरवठ्यामध्ये वाढ झाली असल्याचं केंद्रीय अर्थराज्यमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. राज्याच्या विविध भागात पूरसदृश परिस्थिती. मुख्यमंत्र्यांनी केली पुणे परिसरातल्या बाधित भागाची पाहणी. पॅरिस ऑलिम्पिकच्या सन्मानार्थ विशेष टपाल तिकिटांचा संच प्रकाशित. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या लक्ष्य सेनचा कांस्य पदकासाठी सामना. विविध पिकांचे 1,500 पर्यावरणस्नेही वाण येत्या 5 वर्षात उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून अशा 109 वाणांचं लोकार्पण लवकरच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज राज्यसभेत सांगितलं. फलोत्पादन निर्यातीचं उद्दिष्ट ठेवून पुढच्या 5 वर्षात देशभरात 100 फलोद्यानं विकसित केली जाणार असून त्याकरता 18,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असं ते म्हणाले. शेती फायद्याची करण्यासाठी वेगळा दृष्टिकोन अंगीकारण्याची गरज आहे, असं सांगून खतांच्या वाढत्या वापराबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. सरकार सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देत आहे, असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना आधारच्या धर्तीवर ओळखपत्र जारी करण्याचा विचार त्यांनी बोलून दाखवला. सरकार शेतकरी विरोधी असल्याच्या विरोधकांच्या टीकेवर त्यांनी ताशेरे ओढले. शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीतून दिल्या जाणारं 6,000 रुपये अर्थसहाय्याचं मोल विरोधकांना कळणार नाही, असंही ते म्हणाले. ग्रामीण भागात पतपुरवठ्यामध्ये वाढ झाली असून 2014मध्ये 7,30,000 कोटी पतपुरवठा झाला होता. त्या तुलनेत 2024मध्ये 25,46,000 कोटी रुपये पतपुरवठा झाला, अशी माहिती केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज लोकसभेत दिली. एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी सांगितलं की किसान क्रेडिट कार्डाच्या माध्यमातून 2014मध्ये शेतकऱ्यांना 4.25 लाख कोटीपेक्षा जास्त पीक कर्ज देण्यात आली, तर 2024पर्यंत ही रक्कम 9,82,000 लाख कोटींपर्यंत पोहोचली. कृषी उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत, असं ते म्हणाले. मुद्रा योजना आणि स्टार्टअप इंडिया अशा योजनांमधून सरकारनं युवा वर्गाच्या कल्याणाच्याही योजना राबवल्या असल्याचं त्यांनी सभागृहाला सांगितलं. लोकसभेत आज आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अनुदान मागण्यांवर चर्चा होत आहे. त्याचप्रमाणे गोवा विधानसभेत अनुसूचित जमातींना पुरेसे प्रतिनिधित्व देण्यासाठीचं पुनर्रचना विधेयक आज सभागृहात मांडलं जाऊ शकतं.
देशातल्या 30 आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि 6 प्रमुख बंदरांवर 167 देशातल्या नागरिकांना ई-व्हिसा उपलब्ध असल्याची माहिती केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी लोकसभेत दिली. जपान, दक्षिण कोरिया आणि UAEच्या नागरिकांना भारतात पर्यटन, व्यवसाय, सभा परिषदा आणि वैद्यकीय उपचारांच्या कारणासाठी आगमनानंतर व्हिसाची सुविधा उपलब्ध असल्याचं त्यांनी लेखी उत्तरात म्हटलं आहे. संसदेच्या सर्व सदस्यांनी एक पेड माँ के नाम या मोहिमेत जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन सर्व संसद सदस्यांना पत्राद्वारे केल्याचं केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पर्यावरण संवर्धन आणि वनक्षेत्र वाढवण्यासाठी सुरू केलेलं अभियान यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले. देशातल्या विक्रमी गॅस उत्पादनाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ऊर्जा क्षेत्रातली आत्मनिर्भरता महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी यांच्या समाजमाध्यमावरच्या पोस्टवर प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हटलं आहे की 2020-21मध्ये गॅसचं उत्पादन सुमारे 28 अब्ज 70 कोटी घनमीटर होतं, जे 2023-24मध्ये वाढून सुमारे 36 अब्ज 43 कोटी घनमीटर झालं आहे. 2026पर्यंत देशात गॅसचं उत्पादन 45 अब्ज 3 कोटी घनमीटरपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. देशाच्या तिन्ही सेना दलांची वित्तीय परिषद आज नवी दिल्लीत संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. संरक्षण दलासाठीचा वित्तपुरवठा आणि इतर वित्तविषयक बाबींमध्ये तिन्ही दलांचा ताळमेळ राखण्यावर या परिषदेत चर्चा होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू फिजी, न्यूझीलंड आणि पूर्व तिमोर या तीन देशांच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात त्या आज फिजीमध्ये नाडी इथं पोचल्या आहेत. त्या बुधवारपर्यंत फिजीमध्ये असतील. यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रपती 8 आणि 9 ऑगस्ट रोजी न्यूझीलंडमध्ये असतील, तर अंतिम टप्प्यात राष्ट्रपती 10 ऑगस्टला पूर्व तिमोरला जातील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. राज्यात सामाजिक वातावरण कलुषित झालं असून जातीय द्वेष निर्माण करणाऱ्यांना माध्यमांनी स्थान देऊ नये असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं आहे. ते आज सोलापूर इथं पत्रकारांशी बोलत होते. मनसे आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असून त्या अनुषंगानं निवडणुकीत किती आणि कशा जागा लढवायच्या हे ठरवण्यासाठी राज्यभर दौरा करणार असल्याचंही ठाकरे यांनी सांगितलं. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस झाला असून अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं दिलासा दिल्यानं जिल्ह्यातल्या प्रमुख धरणांमधून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आल्यामुळे पुणे शहरात निर्माण झालेली पूरस्थिती आता नियंत्रणात आली आहे. या भागांमध्ये कालपासून प्रशासन आणि NDRFच्या मदतीसाठी आवश्यक बचाव उपकरणांसह लष्करी मदत तैनात करण्यात आली आहे. दरम्यान आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातल्या पूरग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला.
नाशिकमध्ये गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. गिरणा नदी पात्रात मासेमारीसाठी गेलेल्या 15 मच्छीमारांची सुटका नौदलाने आज केली आहे. मच्छीमार रविवारी मुठा नदीमध्ये मासे पकडण्यासाठी गेले असताना गंगापूर धरणातून पाणी सोडल्यानं पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. सध्या गंगापूर धरणातून 8,100, दारणा धरणातून 22,383 तर नांदूर मध्यमेश्वर इथून 54,233 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धुळे जिल्ह्यातल्या अक्कलपाडा धरणातून काल सायंकाळपासून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्यानं धुळे शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदीला पूर आला आहे. महानगरपालिकेने आतापर्यंत योग्य त्या उपाययोजना केल्या असून स्थानिकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना अकोला जिल्हा शाखेच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या राज्यातल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 आणि महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 नुसार भविष्य निर्वाह निधीसह सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, अशी मागणी यावेळी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. पॅरिस ऑलिम्पिकच्या सन्मानार्थ आज टपाल विभागानं विशेष तिकिटांचा संच प्रकाशित केला. नवी दिल्लीत झालेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे आणि युवा कल्याण आणि क्रीडा मंत्री डॉ. मनसुख मांडवीय उपस्थित होते. ऑलिम्पिक आणि या स्पर्धेत उतरलेल्या क्रीडापटूंना भारताचा पाठिंबा दर्शवण्याचा या टपाल तिकीट संचामागचा उद्देश असल्याचं दूरसंचार मंत्रालयानं म्हटलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या लक्ष्य सेनची कांस्य पदकासाठीची लढत मलेशियाच्या झी लिया याच्याशी होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 6 वाजता हा सामना होईल. भारताला या स्पर्धेतलं चौथं पदक मिळवून देण्यासाठी लक्ष्य सेन प्रयत्नशील असेल. याशिवाय नेमबाजी स्पर्धेत स्कीट मिश्र सांघिक प्रकारात महेश्वरी चौहान आणि अनंतजीत सिंह नरुका आज लक्ष्याचा वेध घेणार आहेत. टेबल टेनिस सांघिक प्रकारात उपांत्यपूर्व फेरीतलं स्थान निश्चित करण्यासाठी श्रीजा अकुला, मनिका बत्रा आणि अर्चना कामत आज रोमानियाविरुद्ध लढत देत आहेत. ॲथलेटिक्समध्ये महिलांच्या 400 मीटर स्पर्धेच्या पहिल्या फेरीत किरण पहल तर 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारात अंतिम फेरीत आशियाई स्पर्धेतला सुवर्णपदक विजेता अविनाश साबळे भारताचं प्रतिनिधित्व करतील. कुस्तीच्या मैदानात महिलांच्या 69 किलो वजनी गटात उपउपांत्यपूर्व निशा दहिया मैदानात उतरेल. नौकानयन स्पर्धेत विष्णू सरवनन आणि नेत्रा कुमनन पुढच्या फेरीत जाण्यासाठी प्रयत्न करतील. पुण्यात झिका विषाणूचे आणखी 7 नवे रुग्ण आढळले आहेत. या 7 नवीन रुग्णांमध्ये कात्रज आणि कोंढवा भागातल्या 5 गर्भवती महिला, एक 18 वर्षीय तरुण आणि एक 40 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. संपूर्ण पुणे जिल्ह्यात आतापर्यंत 72 जणांना झिका विषाणूची लागण झाल्याचा अहवाल जिल्हा आरोग्य विभागानं दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध पिकांचे 1,500 पर्यावरणस्नेही वाण येत्या 5 वर्षात उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून अशा 109 प्रजातींचं लोकार्पण लवकरच प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार. ग्रामीण भागात पतपुरवठ्यामध्ये वाढ झाली असल्याचं केंद्रीय अर्थराज्यमंत्र्यांचं लोकसभेत निवेदन. राज्याच्या विविध भागात पूरसदृश स्थिती. मुख्यमंत्र्यांनी केली पुणे परिसरातल्या बाधित भागाची पाहणी. पॅरिस ऑलिम्पिकच्या सन्मानार्थ विशेष टपाल तिकिटांचा संच प्रकाशित. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या लक्ष्य सेनचा कांस्य पदकासाठी सामना. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.